Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. सायराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. राहुरी तालुक्यातील टाकळी मिया येथील मियासाहेब ग्रामीण पतसंस्थेकडनं घेतलेल्या कर्जापोटी दिलेला धनादेश न वटल्याप्रकरणी कर्जदाराला 1 वर्षाची कैद आणि दंडाची शिक्षा राहुरी न्यायालयानं ठोठावली आहे. मियासाहेब ग्रामीण पतसंस्थेकडनं राहुरी तालुक्यातील चांदेगाव येथील किशोर भाऊसाहेब गायकवाड यानं कर्ज घेतलं होतं. कर्जाची परतफेड वेळेमध्ये केली नाही, त्यामुळे थकबाकी झाली. त्या संदर्भात पतसंस्थेचे वसुली अधिकारी आणि कर्मचारी वसुलीसाठी गेले असता किशोर भाऊसाहेब गायकवाड यांनी बँक ऑफ बडोदा शाखा श्रीरामपूर या बँकेचा 5 मे 2015 या तारखेचा रक्कम रुपये 1,26,000 रकमेचा धनादेश वटण्याची हमी देऊन भरोसा दिला आणि कर्जाची रक्कम घेऊन जाण्यास सांगितले. परंतु सदर धनादेश वटला नाही म्हणून फिर्यादी मियासाहेब पतसंस्थेनं राहुरी न्यायालयामध्ये निगोशिएबल ॲक्ट 138 नुसार फौजदारी दाखल केली. या फिर्यादीवरती न्यायालयामध्ये गुणदोषावरती सुनावणी झाली. सुनावणीच्या वेळी संस्थेच्या वतीनं काशीनाथ गोविंद कल्हापुरे यांची साक्ष नोंदवण्यात आली आणि त्यावेळेस मियासाहेब ग्रामीण पतसंस्थेच्या वतीनं योग्य ती कागदपत्रे दाखल केली गेली. फिर्यादी पतसंस्थेच्या वतीनं काशीनाथ कल्हापुरे यांची साक्ष आणि दाखल केलेली कागदपत्रे आणि आलेला पुरावा ग्राह्य मानून किशोर भाऊसाहेब गायकवाड यांना 1 वर्षांची कैद आणि पतसंस्थेस नुकसान भरपाई म्हणून 2,28,000 आणि खर्चापोटी 10,000 रुपये देण्याचे आदेश देण्यात आलेत. हा निकाल राहुरी न्यायालयाचे दिवाणी आणि फौजदारी न्यायाधीश मयूरसिंग गौतम यांनी दिलाय. पतसंस्थेच्या वतीनं ॲडव्होकेट DR Todmal यांनी काम पाहिलंय.
नमस्कार, मी फिर्यादी पतसंस्थेत नोकरीस असून आमची संस्था ही ठेवीदाराकडून ठेवी गोळा करते व नियमाच्या अधीन राहून गरजवंतांना कर्जाचे वितरण करते. अशाच प्रकारे आरोपीने आमच्याकडे योग्य त्या कागदपत्राची पूर्तता केली व आरोपीस व्यवसायासाठी आम्ही कर्ज दिले होते. सदर कर्जाची आरोपीने परतफेड केली आणि आरोपी किशोर भाऊसाहेब गायकवाड यांनी कर्जाची वेळेत परतफेड केली नाही, त्यामुळे आरोपीकडे थकबाकी झाली. थकबाकीची रक्कम वेळोवेळी मागण्यासाठी गेला असता आरोपीने आम्हास फिर्यादी संस्थेत बँक ऑफ बडोदा शाखा श्रीरामपूरचा चेक दिला. 1,26,000 रुपये रकमेचा चेक दिला. सदरचा चेक दिला व चेक वटण्याची हमी व भरोसा दिला. परंतु आरोपीच्या कामी संस्थेच्या खात्यात आरोपीच्या खात्यात पुरेशी रक्कम शिल्लक नसल्याने सदरचे एक फंड असा चेहरा मारून न वाटता परत आला. त्यानंतर आरोपीला संस्थेमार्फत, संस्थेच्या वकिलांमार्फत नोटीस पाठवली, परंतु आरोपीने तरीही मुदतीत रक्कम आणून दिली नाही. त्यामुळे आरोपीविरुद्ध राहुरी न्यायालयात निगोशिएबल इन्स्ट्रुमेंट ॲक्टचे कलम 138 अन्वये फिर्याद दाखल केली. सदर फिर्यादचा क्रमांक 402/15 असून सदरचा खटला राहुरी न्यायालयातील न्यायाधीश गौतम साहेब यांच्यासमोर चालला. या खटल्याच्या सुनावणी दरम्यान फिर्यादी संस्थेने दाखल केलेली योग्य ती कागदपत्रे, माझी स्वतःची नोंदवलेली साक्ष न्यायालयाने ग्राह्य मानली. तसेच फिर्यादी संस्थेचे वकील ॲडव्होकेट DR Todmal यांनी केलेला युक्तिवाद न्यायालयाने ग्राह्य मानून आरोपीस दोषी ठरवण्यात आले व आरोपीस न्यायालयाने 1 वर्षाची कैदेची शिक्षा व फिर्यादी संस्थेत नुकसान भरपाईपोटी 2,28,000 रुपयाचा चेक व 10,000 रुपये खर्चापोटी देण्याचे असे एकूण 2,38,000 रुपये देण्याचा आदेश केला. या न्यायालयाचे मी स्वागत करतो, या निकालाचे मी स्वागत करतो की जेणेकरून न्यायालयावरील ताण कमी होईल व या न्यायालयातील केसेसची संख्या कमी होईल. याप्रमाणे आरोपीने मी फिर्यादी संस्थेच्या थकबाकी कर्जदारांना विनंती करतो की आपण आपल्याकडे असलेली थकबाकीची रक्कम वेळेत पूर्ण भरून संस्थेत सहकार्य करावे, असे मी थकबाकीदार कर्जदारांना आवाहन करतो.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, C 24 तास, राहुरी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.